पंचगंगा साखर कारखाना निवडणुकीत विरोधकांचे डिपॉझिट जप्त केल्याशिवाय सभासद गप्प बसणार नाहीत. कवठेसार प्रचार सभेत माजी सरपंच बशीर फकीर कडाडले. पंचगंगा साखर कारखान्याची निवडणूक झालेली असताना विरोधकांनी विनाकारण ही निवडणूक सभासदावर लादली. या निवडणुकीने लाखो रुपयाचा बोजा कारखान्यावर पडणार आहे. या कारखान्याने इतर कारखान्यापेक्षा दोनशे रुपये उंचांकी दर देऊन शेतकऱ्यांच्या हिताचे काम केले आहे. चांगला कार कारभार सुरू असताना विनाकारण विरोधकांनी ही निवडणूक लादल्याचे सभासद आता विरोधकांचे डिपॉझिट जप्त केल्याशिवाय गप्प बसणार नाहीत, असा आत्मविश्वास कवठेसारचे माजी सरपंच बशीर फकीर यांनी व्यक्त केला. ते कवठेसार येथे आयोजित करण्यात आलेल्या पी एम पाटील यांच्या नेतृत्वाखाली उभारण्यात आलेल्या देशभक्त रत्नाप्पा कुंभार पंचगंगा साखर कारखाना परिसर विकास मंडळ पॅनेलच्या प्रचार सभेत बोलत होते. प्रारंभी स्वर्गीय रत्नाप्पा कुंभार यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करून प्रचार सभेत सुरुवात करण्यात आली. पी एम पाटील यांनी कारखान्याच्या पारदर्शी कारभाराबरोबर रत्नाप्पांचे विचार आणि शेतकऱ्यांचे हित डोळ्यासमोर ठेवून सत्ताधारी मंडळी काम करत असल्याचे सांगितले. अण्णांनी कारखान्याच्या माध्यमातून शिरोळ व हातकणंगले तालुका सुजलाम सुफलाम केला. मोठ्या मताधिक्याने निवडून देऊन सभासदांनी पुन्हा एकदा आम्हाला काम करण्याची संधी द्यावी, असे आवाहन त्यांनी यावेळी केले. पी एम पाटील यांचा यावेळी सत्कार करून पॅनेलच्या विजयासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. विद्यमान सरपंच पोपट भोकरे यांनी कवठेसार गावातून शंभर टक्के मतदान सत्ताधारी पॅनेलला होईल असा आत्मविश्वास व्यक्त करत आपला विजय झालेला आहे, फक्त अधिकृत घोषणा बाकी असल्याचे सांगितले. यावेळी पंचगंगा साखर कारखान्याचे माजी व्हाईस चेअरमन धनगोंडा पाटील, कारखान्याचे संचालक निंबाळकर, काँग्रेस आय तालुका उपाध्यक्ष राजगोंडा पाटील, माजी सरपंच सुभाष पाटील, यशवंत गुरव, माजी ग्रामपंचायत सदस्य महालिंग पाटील, माजी उपसरपंच अमोल नांद्रेकर, तंटामुक्त अध्यक्ष सुभाष माने, सामाजिक कार्यकर्ते प्रकाश पाटील, जय हिंद सोसायटीचे चेअरमन देवाप्पा मगदूम, प्राध्यापक काणे आदींसह मनोगत मनोगत व्यक्त करून सत्ताधारी पॅनलला मतदान करण्याची ग्वाही दिली. यावेळी सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.